तवडे ग्रामपंचायत याच्यावर टीका केली आणि त्याच्यामध्ये केसरकर साहेबांचाही उल्लेख त्यांनी केला तर तवडे ग्रामपंचायतची माहिती नसताना अशा व्यक्तींनी जर प्रेस समोर येऊन काही बडबडत असतील तर त्यांनी पहिलं पूर्ण माहिती घ्यावी प्रथमतः तवडे ग्रामपंचायत ही उबाटा शिवसेना यांच्याकडे आहे आमच्या तवडे ग्रामपंचायतमध्ये तेरा सदस्य आहेत त्यातले आठ सदस्य हे उबाटा तर जे उर्वरित पाच आहेत ते बी जे पीचे सदस्य आहेत मग असं असताना जर तुमचेच बी जे पीचे सदस्य त्या ग्रामपंचायतमध्ये आहेत तर तुम्ही केसरकर साहेबांचं नाव कशाला घेता आज इन्स्टाग्रामवर बघितलं तर कोण डान्स करून कोण गाणं म्हणून स्वतःचं व्हॅल्यू वाढवतोय फॉलोअर गोळा करतो आहे तर ह्यांना ट्रेंड काय झालं आहे केसरकर साहेबांचं नाव घ्यायचं आणि फक्त फॉलोअर गोळा करायचे काही बडबडायचं म्हणजे यांना लोक ओळखायला चालू करतील हा जो ट्रेंड आहे हा बंद करा जसा कोकणी माणूस कुसका आंबा पहिला बाहेर काढतो तसं पहिलं हे जे काही लोक महायुतीत फूट पाडत आहेत आजच्या घडीला माननीय नारायण राणे साहेब आणि माननीय केसरकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व कार्यकर्ते काम करत आहोत जर असे कोणही लोक या युतीमध्ये आणि केसरकर साहेबांना काहीही अर्वच्च बोलत असतील कुठल्याही खालच्याही पातळीला जाऊन बोलत असतील तर त्यांनी याद राखावं गाठ आमच्याशी आहे आम्ही ऐकून घेणार नाही आणि ह्यापुढे जर असं कुठलंही अपवाद कुठलाही व्यक्ती असं काही बोलला तर याला पूर्णपणे शिवसेना कसं उत्तर द्यायचं ते आमच्या स्टाईलमध्ये दे आम्ही देऊ अपहार घडला त्याच्यामध्ये नक्की कॉन्ट्रॅक्टरांनी काय केलं त्याच्याबद्दल अजून त्याच्यात घोटाळा कसा नेमका झाला हे माझे सहकारी जालिंदर परब हे त्याच्याबद्दलची पूर्ण डिटेल माहिती सांगतील सर्वप्रथम सन्मान्य विद्यमान सदस्य दादा परब कालच्या प्रेसमध्ये बोलले की आपल्याला यातलं काही माहितीच नाही सर्वप्रथम मी त्यांना सांगू इच्छितो की आपण सन्माननीय विद्यमान सदस्य त्या बॉडीमध्ये होता आणि तुम्ही हेही सांगितलात की सदर ग्रामसेवक जे आणले ते अप्रातपर करणारे होते मग जर अपरातपर करणारे होते मग तुम्ही त्यावर का अंकुश ठेवला नाही समजा एक दोन ग्रामपंचायतीमध्ये त्यांनी फ्रॉड केला हे सर्व जगज म्हणजे जिल्ह्यातील सर्व जनतेला माहिती होतं मग एवढं सगळं करून देखील प्रत्येक मासिक सभेला ज्यावेळी सन्माननीय सरपंच आणि त्यांची असणारी टीम तेराच्या तेरा, तेरा सदस्यांनी ज्यावेळी कारभार घेतला किंवा कारभार मांडाव्याची ज्यावेळी ग्रामसेवक तिथे नियुक्त केले त्यावेळी त्यांची प्रथम जबाबदारी काय होती ग्रामनिधी बघणे किंवा ग्रामपंचायतीमध्ये पंधरायुक्त आहे किती आहे काय हे सगळं लेखाजोगी त्यांनी मांडणी करून ठेवली पाहिजे होती तसं काय आम्हाला निदर्शनास आलं नाही दुसरी गोष्ट प्रत्येक सभेमध्ये ज्या ठिकाणी विरोध व्हायला पाहिजे होता किंवा विरोधाचे ठराव घेतले पाहिजे होते ते पण आम्हाला निदर्शनास आले नाहीत म्हणजे ज्या अर्थी सर्व सदस्य एकमताने एखाद्या जमा खर्च वाचन किंवा मागील इतिवृत्ताचं वाचन स्पष्टपणे एखाद्री समजा मुकसंमतीने ठराव मंजूर करतात म्हणजे इथे काहीतरी संगनमताने एवढ्या लाखाचा अपहार झाला असं आम्हाला प्रथम दर्शनी निदर्शनास आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो दुसरी गोष्ट एवढी विकास कामं झाली असताना देखील जर हे जे विद्यमान सदस्य होते मग या ठिकाणी ठेकेदारांनी ज्या निविदा प्रक्रिया राबवल्या हो की निविदा प्रक्रिया भरल्या त्या ठिकाणी पोटमागत्यांनी ह्याच माणसांनी कामं केलेली आहेत असं माझा स्पष्ट आरोप आहे दुसरी गोष्ट तालुक्याच्या नेतृत्वापर्यंत ज्या गावाने नेऊन ठेवलं त्यांची प्रथमदर्शनी जबाबदारी होती ज्यावेळी सन्माननीय तवडे गावातील ग्रामस्थ शंकर सावंत आणि नारायण जाधव यांनी जो तक्रार अर्ज दाखल केला त्या तक्रार अर्जाचा आमच्याकडील सन्माननीय जे तालुक्याच्या नेतृत्वावर ज्यांनी काम केलं त्यांनी त्या दिवसापर्यंत आजपर्यंत किती दिवस पाठपुरावा केला हे पण बोलण्यासारखंच आहे ना ज्यावेळी ग्रामपंचायत स्तरावर ज्यावेळी तालुका पंचायत समिती काम करते त्यावेळी ओ हो त्यांच्या हातात असतो मग त्यावेळी जर त्यांना जर हा प्रप्रतर होत होता मग त्यावेळी त्यांनी का ते लक्ष दिलं नाही आज अचानक प्रेसच्या माध्यमातून येऊन कुठेतरी त्याचं श्रेय घेण्याचं इतपत एवढं काय सर्वसामान्य तळवड्यातील जनता हे खपून घेणार नाही दुसरी गोष्ट जर तुम्हाला एवढीच ग्रामपंचायतीची आस्था होती मग त्यावेळी तुम्ही ज्यावेळी तालुक्याचं नेतृत्व करत होता त्यावेळी तळवाड्या गावामध्ये किती अशी विधायक कामं आणलात की जेणेकरून तुम्ही जो बोलबाला एखाद्या प्रेससमोर येऊन दुसऱ्याच्या कानात सांगण्या इतपत तुमच्यात जर डेअरिंग नव्हतं तर तुम्ही त्या प्रेसमध्ये का बसलात हाही माझा आरोप आहे तिसरी गोष्ट सन्मान्य जे तालुक्याचे नेतृत्व होते मग जे त्यांनी काल प्रेससमोर जे आले दुसऱ्याच्या कुबड्या घेऊन प्रेससमोर एखाद्या गावाची गावाने ओळख तुम्हाला दिली ही गावाने ओळख दिली आहे एखाद्या व्यक्तीला एखादा कार्यकर्ता म्हणा त्याने पहिलं समाजकरण करायचं समाजकरण दिल्यानंतर गावाची जी काही इज्जत असते आज आपला गाव तळवडे गाव स्वच्छ ग्रामपंचायत अभिनयमध्ये तिसऱ्या क्रमांक राज्य झाला आहे जिल्ह्यामध्ये एक नंबर आला आहे कुठेतरी तळवड्या गावाने काहीतरी सामाजिक म्हणा क्रीडा म्हणा सांस्कृतिक म्हणा कुठेही बोलबाला नाही असं तुम्हाला दिसून येणार नाही प्रत्येक वर्षामध्ये आपल्या गावामध्ये जे कार्यक्रम दुसऱ्या गावात होत नाही ते आमच्या गावात आम्ही सर्व जनता मिळून आम्ही करत असतो त्यामुळे ह्या गावाला म्हणजे आमच्या गावाला आज एक प्रकारचा लागलेला एक प्रकारचा डाग आहे म्हणजे जेणेकरून तळवडे तळवडे गाव आम्ही जिथे जातो तिथे तळवड्यामध्ये ही बातमी आली ती बातमी आली पण सरासरी विचार केलं केला असता ज्यावेळी आम्ही लोकप्रतिनिधी नेमून दिले किंवा निवडून दिले त्यावेळी त्यांची प्रथम जबाबदारी होती की आपल्या गावाची जो काय सन्मान आहे तो टिकून ठेवला पाहिजे होता आज त्याचच्या माध्यमातून येऊन काय झालं